Let's go.
Date sixteen May two thousand twenty four. इंग्रजी संभाषण वर्ग. टू बीचे वर्तमानकाळातील सोपी वाक्य, प्रश्नार्थक नकारार्थी वाक्य. Are you not? तुम्ही नाहीत का? Is he not? तो नाही का? Is she not? ती नाही का? Is it not? ते नाही का? तो नाही का? ती नाही का? Are they not? ते नाहीत का? त्या नाहीत का? ती नाहीत का? ए टू बीची वर्तमानकाळातील सोपी वाक्य, विधानार्थी वाक्य. I am a teacher. मी शिक्षक आहे. We are teachers. आम्ही शिक्षक आहोत. You are a teacher. तू शिक्षक आहेस. You are teachers. तुम्ही शिक्षक आहात. He he is a teacher. तो शिक्षक आहे. She is a teacher. ती शिक्षिका आहे. It is a pen. तो पेन आहे. They are teachers. ते त्या ती शिक्षक आहेत. टू बीची वर्तमान काळातील सोपी वाक्य, नकारार्थी वाक्य. I am not a teacher. मी शिक्षक नाही. We are not teachers. आम्ही शिक्षक नाहीत. You are not a teacher. तू शिक्षक नाहीस. You are not teachers. तुम्ही शिक्षक नाहीत. He is not a teacher. तो शिक्षक नाही. She is not a teacher. ती शिक्षिका नाही. It is not a pen. तो पेन नाही. They are not teachers. ते शिक्षक नाहीत. त्या शिक्षिका नाहीत. ती शिक्षक नाहीत. टू बीचे वर्तमान काळातील सोपी वाक्य, प्रश्नार्थक वाक्य. Am I a teacher? मी शिक्षक आहे का? Are we teachers? आम्ही शिक्षक आहोत का? Are you are you a teacher? तू शिक्षक आहेस का? Are you teachers? तुम्ही शिक्षक आहात का? Is he a teacher? तो शिक्षक आहे का? Is she a teacher? ती शिक्षिका आहे का? Is it a pen? तो पेन आहे का? Are they teachers? ते शिक्षक आहेत का? त्या शिक्षक आहेत का? ती शिक्षक आहेत का? टू बीची वर्तमान काळातील सोपी वाक्य, प्रश्नार्थक नकारार्थी वाक्य. Am I not a teacher? मी शिक्षक नाही का? Are we not teachers? आम्ही शिक्षक नाहीत का? Are you not teachers? Are you not a teacher? तू शिक्षक नाहीस का? Are you not teachers? तुम्ही शिक्षक नाहीत का? Is he not teacher? तो शिक्षक नाही का? Is she not a teacher? ती शिक्षिका नाही का? Is it not a pen? तो पेन नाही का? Are they not teachers? ते शिक्षक नाहीत का? त्या शिक्षक नाहीत का? ती शिक्षक नाहीत का? सामान्य नाम वाक्य तयार करायचे आहेत. उदाहरणार्थ student, engineer, collector, painter, doctor, police, peon, astronaut, nurse इत्यादी सामान्य नाम वापरून या प्रकारे ए बी सी डी प्रकारातील सर्व वाक्यरचना आपण कराव्यात. विधानार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य, प्रश्नार्थक वाक्य आणि त्याचप्रमाणे प्रश्नार्थक नकारार्थी वाक्य अशी चार प्रकारची वाक्य तुम्हाला करायची आहेत आणि त्यांचा सराव करायचा आहे, मोठ्याने वाचून काढायचा आहे. धन्यवाद. Thank you.